गणपती बाप्पा मोरया. नमस्कार. स्मृतिगंध निर्मित आणि पु. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गणरायाच्या नावांची गोष्ट आणि आठवणीतलं बाप्पाचं गाणं या सिरीजमध्ये मी गौरी भिडे हरिदास सर्व गणेश भक्तांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती आहे पालीच्या बल्लाळेश्वराची. फार प्राचीन काळी म्हणजे कृतयुगात सिंधू देशातील कोकण पल्लीर नावाच्या गावात म्हणजे आत्ताच्या पाली गावात कल्याण नावाचा एक व्यापारी राहत होता. त्याच्या पत्नीचं नाव इंदुमती. काही दिवसांनी त्यांना मुलगा झाला, त्याचं नाव बल्लाळ. बल्लाळ जसजसा मोठा होऊ लागला तसतसा त्याचा गणेश मूर्ती पूजनाकडे अधिक ओढा दिसू लागला. हळूहळू तो गणेश चिंतनात रमू लागला. त्याच्या मित्रांनाही गणेश भक्तीचं वेड लागलं. बल्लाळ आपल्या मित्रांसह रानात जाऊन गणेश मूर्तीचं भजन पूजन करू लागला. बल्लाळाच्या संगतीनं मुलं बिघडली अशी ओरड गावात सुरू झाली. लोक कल्याण शेटजीकडे जाऊन बल्लाळने आमच्या मुलांना बिघडवलं अशी तक्रार करू लागले. आपला मुलगा इतक्या लहान वयात भक्ती मार्गाला लागला आणि त्याने आपल्याबरोबर इतर मुलांनाही वाईट नादाला लावलं या विचाराने कल्याण शेटजीला राग आला. त्या रागाच्या भरातच तो एक भला मोठा सोटा घेऊन बल्लाळ ज्या रानात होता तेथे गेला. तेथे बल्लाळ आपल्या सवंगड्यांसह गणेश मूर्तीची पूजा करीत होता. सारे जण गणेशाचं भजन करीत होते. बल्लाळ गणेशाच्या ध्यानात अगदी रंगून गेला होता. ते पाहून कल्याण शेटजींच्या पायाची आग मस्तकात गेली. ते ओरडत शिव्या देतच तेथे धावले. त्यांनी ती पूजा मोडून टाकली. गणेशाची मूर्ती फेकून दिली. इतर मुलं भीतीने पळून गेली, पण बल्लाळ मात्र गणेश ध्यानातच मग्न होता. कल्याण शेटजीने बल्लाळा सोटानं झोडपून काढलं. बल्लाळ रक्तबंबाळ झाला, बेशुद्ध पडला, पण कल्याणला त्याची दया आली नाही. त्यानं बल्लाळाला तशाच अवस्थेत एका झाडाला वेलीने बांधून ठेवलं. कल्याण शेठ रागानं म्हणाला, येऊ दे तुझा गणेश आता तुला सोडवायला. घरी आलास तर ठार मारेन. तुझं नि माझं नातं कायमचं संपलं, असं म्हणून कल्याण शेठ निघून गेला. थोड्या वेळाने बल्लाळ भानावर आला. त्याचं शरीर ठणकत होतं. तशाही स्थितीत त्यानं गणेशाचा धावा केला. हे देवा, तू विघ्ननाशक आहेस. तू आपल्या भक्ताची कधीही उपेक्षा करीत नाहीस. ज्यानं गणेश मूर्ती फेकली व मला मारलं तो आंधळा, बहिरा व मुका आणि कुष्ठरोगी होईल. आता तुझं चिंतन करीतच मी देहत्याग करेन. बल्लाळाचा धावा ऐकून विनायक गणेश ब्राह्मण रूपात प्रगट झाला. बल्लाळाचे बंध तुटले. त्याचं शरीर होतं तसं सुंदर झालं. गणेश बल्लाळाला म्हणाला, तुला ज्यानं त्रास दिला त्याला याच जन्मी नव्हे तर पुढच्या जन्मीसुद्धा अपार दुःख भोगावं लागेल. तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालोय. तू माझ्या भक्तीचा प्रवर्तक, श्रेष्ठ आचार्य व दीर्घायुषी होशील. आता तुला हवा तो वर माग.
तेव्हा बल्लाळ म्हणाला, तू याच ठिकाणी कायमचं वास्तव्य करावंस व आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण कराव्यास. ही भूमी गणेश क्षेत्र म्हणून प्रसिद्ध व्हावी. तेव्हा गणेश म्हणाला, तुझ्या इच्छेनुसार मी इथे बल्लाळ विनायक या नावाने कायमचं वास्तव्य करेन. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला जे भक्त इथे येतील त्यांच्या मनोकामना पूर्ण होतील. असा वर देऊन गणेश जवळ असलेल्या एका शिळेत अंतर्धान पावला. तीच शिळा आज बल्लाळेश्वर या नावाने प्रसिद्ध आहे. भक्ताच्या नावानं ओळखलं जाणारं गणपती बाप्पाचं हे कदाचित एकमेव देऊळ असावं. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की जेवढी भक्तांची गणरायावर श्रद्धा आहे तेवढीच गणपती बाप्पाला सुद्धा आपल्या भक्तांची काळजी आहे. आणि याच बल्लाळ विनायकाचा महिमा गाणारं एक सुंदर गाणं आपल्याकडे आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी हे गाणं ऐकलं असेल. गाण्याचे बोल आहेत, बालभक्ता लागी तुची आसरा, पालीच्या पालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वरा. या गाण्यामध्ये पालीच्या बल्लाळ विनायकाचं अगदी समर्पक वर्णन केलेलं आहे. वसंत बापट यांनी लिहिलेल्या या गाण्याला अतिशय मधुर चाल यशवंत देव यांनी दिली आहे, तर उषा मंगेशकरांनी हे गाणं त्यांच्या सुमधुर आवाजात गायलंय. तुम्हीही बल्लाळेश्वराची गोष्ट आधी ऐकली होती का? ऐकली असेल तर कधी आणि कुणाकडून हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजचा भाग आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअरही नक्की करा. तुमच्या या गाण्यासंदर्भात काही आठवणी असतील तर त्याही आम्हाला जरूर सांगा. आजच्या भागात इथेच रजा घेते. भेटूया उद्याच्या भागात.